नमस्कार, मी रुपाली गायखे. स्नेहबंध पाजपंढरी राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेला मी आज एक परीक्षिका म्हणून आले होते. 5 दिवस ही स्पर्धा चालली आणि शेवटच्या दिवशी जे काही प्राईज डिस्ट्रीब्युशन असतं त्याचा कार्यक्रमही झाला. आणि परीक्षण करताना मला खरंच खूप छान वाटलं. खूप सगळ्या एकांकिका खूप सुंदर होत्या, सगळ्यांचे विषय छान होते आणि खरं तर इथलं जे वातावरण आहे ते खूप जास्त सुंदर होतं. इथली माणसं, त्यानंतर इथला समुद्र आणि इथे खरं तर असं समुद्राच्या इथे जवळ एकांकिका सादर होतात हे मला माहितीच नव्हतं अगोदर. आणि मला इथे आल्यानंतर हा जो काय अनुभव इथे घेता आला, खूप छान वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे खूप काही गोष्टी आहे, फिरण्यासारख्या वगैरे तर खूपच आहे, पण मला असं वाटतं की ज्या लोकांनी ह्या वर्षी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला नाही आहे तर त्यांनी सगळ्यांनी पुढच्या वर्षी ही संधी सोडू नका. आणि ह्या वर्षी जेवढ्या एकांकिकेने ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे, पुढच्या वर्षी अजून खूप साऱ्या एकांकिका येऊ आणि ही जी स्पर्धा आहे ही अशी 13 वर्ष काय अजून 33 वर्ष 35 वर्ष अशी चालत राहो. आणि या इथल्या संस्थेला, स्नेहबंध पाजपंढरी जी संस्था आहे त्या सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. मला इथे बोलवलं त्यासाठी thank you so much. धन्यवाद.